लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. यवतमाळच्या पुसद पोलीस स्टेशन ग्रामीण हद्दीतील अवैधरित्या गावठी दारू विकणारा धोकादायक इसम नामे रमेश माधवराव बावणे, वय वर्षे पंचेचाळीस, राहणार हुडी बुद्रुक, तालुका पुसद याच्यावर पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये गुन्हे नोंद केले असल्याने वेळोवेळी त्याच्यावर कारवाई करून सुद्धा त्याच्या वर्तणुकीत कोणतीही सुधारणा होत नसल्याने त्याचा गुन्हेगारी अभिलेख लक्षात घेऊन त्याच्या वृत्तीत सुधारणा घडून येण्याच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांनी सदर इसमाचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्फतीने उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांच्याकडे सादर केला होता. उपरोक्त नमूद हद्दपार इसम रमेश माधवराव बावणे, राहणार हुडी बुद्रुक, तालुका पुसद यांच्या हद्दपारीच्या प्रस्तावास उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांनी मान्यता देऊन त्यास एक वर्षाकरिता यवतमाळ, वाशिम, हिंगोली जिल्ह्यातील हद्दपारीचा आदेश पारित केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थागुशा यवतमाळ, पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, पोलीस हवालदार रवींद्र गावंडे, पोलीस हवालदार इंदल आडे, संदीप आडे, पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांनी पार पाडली आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.